आदरणीय दादा, सर्व माझे सहशिक्षक, आदरणीय सहशिक्षिका आणि प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज खूप आनंद झाला असेल तुम्हाला की आजपासून कटकट संपली, नाही काय? तरी मी काहीच अभ्यास दिला नाही तुम्हाला आणि त्याच्यापेक्षा तुम्ही काहीच केला नाही,
देऊन बी
तुम्ही काहीच दिला नाही, तुम्ही काहीच केला नाही. पण निरोप समारंभ आला की या फळ्यावरच्या दोन ओळी जास्त अशी पाखरे येते आणि स्मृती देऊन ठेवून जाते. दोन दिसाची रंगत संगत, दोन दिसाची नाती. हे आपलं किती, तुम्ही आल्यापासून सात वर्षाचं हे आपलं नातं आहे. आम्हाला सात वर्ष झाले, म्हणजे तुम्ही जेव्हा दुसरीला आले तेव्हापासून आम्ही सहा जण आलोत आणि दोन जण आपले पोर सर आणि आदरणीय मुख्याध्यापक सर हे जुने. आणि मग त्याच्यानंतर हे सहा वर्षामध्ये तुम्हाला शाळेच्या प्रवाहात आल्यानंतर सुरुवातीला सहावी सातवीला आल्यानंतर हे ठाकरे सरांनी काय फाईल लावून दिल्यात, हे फाईल करा, हे असं करा, अमुक करा, ढमुक करा. पण हे करण्यामागे जे आहे त्याचं कारण जे आहे की हे तुम्हाला आयुष्यात कुठंतरी तुम्हाला स्वबळावर करावं लागतं. तुम्ही जेव्हा इंजिनिअरिंगला जाल, जेव्हा मेडिकलला जाल, तेव्हा तुम्हाला प्रकल्प करावा लागतो. आणि हा प्रकल्प करताना तुम्हाला ज्या इतर विद्यार्थ्यांना ज्या अडचणी येतात तशा अडचणी तुम्हाला येणार नाही. आणि कुठं शोधायचं, काय शोधायचं हे टेक्निक आता तुम्हाला खूप आलेलं आहे. मागच्या वर्षाच्या मुलांना बोलण्यामध्ये जी काय बोलून कसं बोलू हे जे आडकाठी येत होते, ह्या वर्षी मला वाटतं ते बोलण्यामध्ये आडकाठी कोणालाच आली नाही. किती अतिशय एक्सलंट बोललात आणि असेच एक्सलंट तुमचं आयुष्य व्हावं. मला सांगायचा आनंद की जगामध्ये तीन व्यक्ती अशा आहेत, जसं रुचिकाला ट्रॉफी मिळाली तर तिच्या मैत्रिणीला चांगलं नाही वाटणार, तिला मिळाली. भाग्यश्री म्हणजे मला नाही मिळाली म्हणून तिला मिळाली, थोडं दुःख वाटतं. पण तीन व्यक्ती अशा आहेत की त्या तीन व्यक्तींना त्यांच्यापेक्षा तुम्ही पुढे गेलेला खूप आनंद होतो. एक म्हणजे आई, दुसरी व्यक्ती म्हणजे वडील आणि तिसरी व्यक्ती म्हणजे कोण असेल?
शिक्षक.
जेव्हा पुढच्या आयुष्यामध्ये तुम्ही सर्व कराल, काही जण सर आम्ही तर खूप प्रयत्न करतो पण आम्हाला का यश येत नाही, तर याच्यासाठी बघा मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की झाडं तोडायची म्हणजे सॉमिलला दोन पूर्वीपासून एक कामगार होता आणि एक नवीन कामगार भरती केला. नवीन कामगार भरती केल्यानंतर जो जुना कामगार होता त्याला वर्षानुवर्षे कधीच प्रमोशन मिळालं नाही, पगारवाढ मिळाली नाही. पण हा नवीन ज्या वेळेस कामगार भरती झाला त्यावेळेस त्याला एक वर्ष काम केलं आणि लगेच पगारवाढ मिळाली. आता हा जुना जो म्हणतो, अरे मी काही काम केलं नाही का, मी पण इतके वीस वर्षापासून झाडं तोडतोय, हे सगळं तोडतोय आणि मला पगारवाढ नाही, आणि हा याला एक वर्ष झालं तरी याला पगारवाढ. मग त्याने मालकाकडे तक्रार केली, मला कसं कसं मी तुमचा जुना कामगार आहे, मला आजपर्यंत एकही पगारवाढ दिली नाही आणि तुम्ही ह्या नवीन कामगाराला एक वर्षामध्ये पगारवाढ दिली. मग त्या मालकाने सांगितलं, तू असं कर, ज्याला पगारवाढ दिली ना त्याला जाऊन भेट. हा जेव्हा त्याला जाऊन भेटला, तो म्हटले ठीक आहे, मला पगारवाढ मिळाली, पण तू काम कसं करायचं? मी काम कसं करायचं? आलं तसं झाड तोडायचं. झाड तोडताना जी कुऱ्हाड वापरायची, तर कुऱ्हाडीला किती दिवसातून तू धार लावायचा? नाही, मी वर्ष वर्ष धार लावत नव्हतो. जर वर्ष वर्ष तू धार लावत नसता तर तुला दिवसातून किती झाडं तोडली जायची? फार झालं तर एखाद दोन. मी दिवसातून दहा झाडं तोडतो का? मी रोज त्या कुऱ्हाडीला धार लावतो. मग तसंही तुम्हाला जर तुम्हाला वाटत असेल की मी यश, मला मी एवढा प्रयत्न करतो, यश का मिळत नाही? जे यश मिळवणारे जे असतात ना, ते तुम्ही करत असलेल्याच गोष्टी करतात, पण वेगळ्या पद्धतीने करतात. भाषण तुम्ही जसं नेहमी येणारे तसंच करतात, पण तुम्ही वेगळ्या पद्धतीने कोणी कवितेतून केलं, कोणी चारोळ्यातून केलं, आणि चारोळ्यातून केल्यामुळे समोरच्यांवरती छाप पडते, ते नाविन्य असतं आणि हे नाविन्य तुम्हाला जपायचं आहे. जोपर्यंत तुम्ही इतरांसारखं तुम्ही करत राहिले तर दुसऱ्याच्या डोळ्यात भरणार नाही. जेव्हा तुम्ही काहीतरी वेगळं नवीन कराल आणि हे नवीन करताना जेव्हा तुमच्या समोरच्याला भावतं, त्यावेळेस तो समोरच्याची छाप तुमच्यावरती पडते आणि तो तुमच्या नाविन्यतेचा ध्यास त्याच्या डोळ्यामध्ये बसतो आणि मग तो तुम्हाला पैलू पाडण्याचं काम करतो. जर तुमच्याकडे लक्ष गेलं नाही, तुम्ही काहीतरी नाविन्यपूर्ण दाखवलं नाही, तर तुमच्या याला पैलू पाडण्याचे कामं होतीलच याची गॅरंटी नाही. आणि म्हणून बऱ्याच गोष्टी अशा असतात की त्या आयुष्यात बऱ्याच काही शिकवण्यासारख्या असतात. नुसतं आयुष्यात नुसतं स्वतःचाच विचार करायचा नसतो, दुसऱ्याच्या मनाचाही विचार करायचा असतो. बऱ्याच वेळेला वाटतं की ठाकरे सरांनी खूप वेड्यासारखा अभ्यास दिला, खूप हे केलं.